आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्याचे हक्काचे व्यासपीठ. पंढरपूर येथे नुकत्याच संपन्न झालेल्या व्हॉईस ऑफ मीडिया इंटरनॅशनल forum संघटनेच्या तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनात सातारा जिल्ह्याचे व्हॉईस ऑफ मीडिया संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल करंदकर यांचा राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील हर्षद लोहार सभागृह, इस्कॉन येथे दिनांक 15 व 16 नोव्हेंबर 2025 दरम्यान घेण्यात आलेल्या व्हॉईस ऑफ मीडिया इंटरनॅशनल forum संघटनेच्या राज्यस्तरीय अधिवेशन दरम्यान प्रमुख पाहुणे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते अनिल करंदकर यांना उत्कृष्ट पदाधिकारी पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. स्मृतिचिन्ह, शाल असे पुरस्काराचे स्वरूप होते. पत्रकारिता क्षेत्रातील करंदकर यांनी प्रभावी नेतृत्व, सामाजिक भान तसेच संघटनात्मक कार्यातील योगदानाची दखल घेत हा सन्मान प्रदान करण्यात आला. करंदीकर यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल अनेक मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. यावेळी व्यासपीठावर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, प्रदेश सरचिटणीस दिगंबर महाले, कार्याध्यक्ष विजय चोराडिया, मंगेश खाटीक, उपाध्यक्ष अजितदादा कुंकुल्लोळ, संजय पडोळे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी संघटनेचे राज्यातून जवळपास 3000 ते 4000 पत्रकार बांधव आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा जिल्ह्यांतील पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्ष अमर बनसोडे, जिल्हा कार्याध्यक्ष अनिल मोरे, जिल्हा खजिनदार शेखर जाधव, जिल्हा सचिव श्रीसुयोग सोनावणे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अशोक सुतार, कराड तालुका अध्यक्ष कुलदीप मोहिते, जिल्हा प्रवर्तक राहुल पवार, सातारा तालुका अध्यक्ष अमर इंदलकर, सातारा शहर अध्यक्ष संदीप माने, जावली तालुका अध्यक्ष अभिजित शिंगटे, जावली तालुका सचिव सुधाकर दुंदळे, जावली तालुका खजिनदार मोहन खुडे, जावली तालुका संपर्क प्रमुख लालसिंग शिंदे, वाई तालुका अध्यक्ष संजय भाडळकर, खंडाळा तालुका अध्यक्ष दशरथ राऊत, खंडाळा तालुका संपर्क प्रमुख सुनील रासकर, खंडाळा तालुका सदस्य मोहन बोरकर, खंडाळा तालुका सदस्य आबासो धायगुडे व इतर पदाधिकारी राज्य अधिवेशनात सहभागी होते. यावेळी पत्रकार, डिजिटल मीडिया प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. अधिवेशनात पत्रकारितेतील बदलते स्वरूप, डिजिटल युगातील आव्हाने आणि जबाबदार मीडिया यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य लोकनाथ स्वामी यांचे पत्रकार यांच्याकडून सामाजिक अपेक्षा या विषयावर व्याख्यान झाले. तसेच अधिवेशनादरम्यान व्हॉईस ऑफ मीडिया मुखपत्राचे प्रकाशन करण्यात आले. झिंदाबाद, झिंदाबाद, व्हॉईस ऑफ मीडिया झिंदाबाद या आवाजाने पंढरपूर नगरी दुमदुमली. उल्लेखनीय म्हणजे व्हॉईस ऑफ मीडिया ही 56 देशात आणि 5,70,000 पत्रकार असलेली जागतिक पत्रकार संघटना आहे. आक्रोश मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन खुडे.
खूप बढिया, खूप बढिया.
जिंदाबाद, जिंदाबाद.
व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद.
खूब बढ़िया, खूब बढ़िया.
Voice of media, voice of media.
खूब बढ़िया, खूब बढ़िया.
Voice of media, voice of media.